मी इथली सोलापूरची.
हां.
अं, मी अ, दुकान आहे आमचं, दुकानदारी करते मी.
नाव नाव सांगा.
माझं मी विजयालक्ष्मी भारत अकलूजकर.
तर आज तुम्ही blood donation केलेलं आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
हो. खूप छान वाटतं.
तुमचं अ, वय किती आहे?
माझं वय एकोणसाठ.
एकोणसाठाव्या वर्षी आपल्या ताई इथं रक्त देत आहेत, तर एज is only number असं म्हणायला हरकत नाही. अ, त्यांनी एवढं त्यांचं मनोबल चांगलं आहे की त्यांनी blood डोनेट करून ते आता आपल्या पुढे मुलाखत देत आहेत. अ, मॅडम, तुम्ही काय सांगाल सगळ्यांना blood donation?
मी हं, हं. आज दिनांक सहा डिसेंबर रोजी महानिर्वाण निर्वाण दिनानिमित्त मी महामानव डॉक्टर Babasaheb आंबे आंबेडकरांना आदरांजली वाहते. मी परिवर्तन बहुउद्देशीय सामाजिक समूहाची सभासद म्हणून आज वय वर्ष एकोणसाठाव्या वर्षी रक्त येथे रक्तदान केले, याचा मला अभिमान आहे. तरी अधिकाधिक लोकांनी इथे आज रक्तदान करावे असे आवाहन करते.
Thank you madam, thank you.